ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. संधीने शिक्षण बहुस्तरीय न ठेवता व शिक्षणातील जातीभेद, वर्गभेद, लिंगभेद नष्ट करून दिलं गेलं पाहिजे. शेतीला उद्योगाचा दर्जा देणं, सिंचन सोयी, नोकऱ्यांचे खाजगीकरण, कंत्राटीकरण, नोकरपात व लॅटरल एंट्री बंद करून सर्व प्रकारच्या शासकीय, निमशासकीय नोकरभरती केंद्रीय पद्धतीनं करणं, मंडल आयोगाच्या उर्वरित तरतुदींची अंमलबजावणी, वरकड शेतजमिनीचे पुनर्वाटप इत्यादीबाबत कायमस्वरूपी जनकल्याणकारी उपाययोजना राबवाव्या लागतील, तरच प्रश्न सुटू शकतील. खरं तर मराठा आरक्षण आंदोलनाच्या मुळाशी जाती अंतर्गत वर्गकलह आहे. उजव्या शक्ती जातवर्गीय ध्रुवीकरणातून हितसंबंधी राजकारण साधत आहेत. म्हणून अस्मितावादी राजकारण आपल्या हिताचे नाही. त्यामुळे मराठा आणि ओबीसींनी एकमेकांच्या विरोधात जाती संघर्षात उभे न राहता स्वजातीतील व बाहेरील शोषकांच्या विरोधात जात्यांतक लोकशाही क्रांतीसाठी लढा उभारला पाहिजे. मराठ्यांचे कुणबीकरण ओबीसी प्रवर्गात शिरण्याचा चालाख मार्ग. सई ठाकूर आणि यशवंत झगडे. कुणबी असल्याचा दावा करत ओबीसी आरक्षणाची मागणी करणाऱ्या मराठ्यांना शांत करण्यात सध्यातरी सरकारला यश प्राप्त झालं आहे. परंतु अधिसूचनेच्या मसुद्यामार्फत जात ओळख निर्माण करण्याचा जो नवीन मार्ग आखण्यात आलाय, त्यामुळे सत्ताधारी मराठ्यांच्या हाती ओबीसी प्रवर्गात घुसखोरी करण्याचे शक्तिशाली साधन प्राप्त झाल्याने ओबीसींमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मसुदा अधिसूचनेद्वारे कुणबी जातीच्या ओळखीची नोंद असलेल्या मराठ्यांना इतर मागासवर्गीय आरक्षणाची घोषणा करून नवी मुंबईत येऊन धडकलेल्या भव्य मराठा मोर्चाचा समारोप करण्यात आला. परंतु या आश्वासनानं आंदोलकांना आतापर्यंत शांत केले असेल तरी यातून प्रश्नाचं समाधान होण्याऐवजी उलट अधिक गोंधळ निर्माण झालेला दिसतो. तसेच अधिसूचना मसुद्याच्या अंमलबजावणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी शनिवारपासून उपोषण सुरू केलंय आणि मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केल्यास मंडल आयोगाच्या अहवालाला आव्हान देण्याचा इशारा देण्यात आलाय. ओबीसी आरक्षणाची मराठ्यांची मागणी. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून निर्माण झालेलं शेती क्षेत्रातील अरिष्ट, जमिनीचे तुकडीकरण, रोजगाराचे प्रश्न आणि नवउदारमतवादी आर्थिक धोरणांचं आक्रमण यामुळे सामाजिक आर्थिक विषमतेचं स्वरूप अधिक गंभीर रूप धारण करू लागल्याने आणि मराठ्यांना त्याची झळ बसू लागल्यानं मराठ्यांनी पुन्हा एकदा आपण मूळ कुणबी असल्याचा दावा करत ओबीसी दर्जा मिळविण्याचा प्रयत्न केला. या समस्यांना प्रतिसाद देत नोकरी आणि शिक्षणात महाराष्ट्र सरकारनं मराठ्यांसाठी वेगळे आरक्षण तेरा टक्के, आधीच्या ओबीसींच्या आरक्षणाच्या बत्तीस टक्के, भटके विमुक्त अकरा टक्के प्लस विशेष मागासवर्गीय दोन टक्के ओबीसी एकोणीसशे सत्त्याण्णव व्यतिरिक्त देऊ केले. तथापि सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीसमध्ये मागासवर्गीय आरक्षणाची पन्नास टक्केची.